पुण्यातल्या तोडफोडीचं सत्र अजूनही थांबत नाहीये, त्याच्यामुळे पुण्यात नेमकं काय चाललंय असा प्रश्न उपस्थित होतोय. पुण्यातल्या मध्यवर्ती भागामध्ये गाड्यांची तोडफोड करत मारामारी केल्याचा प्रकार समोर आलाय. दोन दिवसांपूर्वीच हप्ता मागत तोडफोड करण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी सिंहगड रोडवर गाड्यांची तोडफोड केली गेली होती. ही दृश्य सध्या आपण बघतोय. मध्यवर्ती भागामध्ये तोडफोड करण्यात आलेली आहे, वाहनांचं नुकसान केलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला दृश्य आहेत, हप्त्यासाठी म्हणून हप्ता द्या असं सांगत तोडफोड केली गेली, तरुणांनी दहशत माजवायचा प्रयत्न केला. तर काही दिवसापूर्वी सिंहगड रोडवर सुद्धा ही अशीच तोडफोड करण्यात आलेली, वाहनांचं नुकसान करण्यात आलेलं. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. बालाजी, पुण्यामध्ये अत्यंत भयानक पुन्हा सातत्यानं या अशा पद्धतीनं वाहनांची तोडफोड करून नुकसान करून दहशत माजवायचे प्रयत्न समोर येत आहेत. Pune पोलीस या सगळ्या संदर्भात काही ॲक्शन का घेत नाहीयेत?
हाच खरा प्रश्न प्रत्येक पुणेकरांना आहे, कारण सदाशिव पेठ सारख्या मध्यवर्ती भागामध्ये काल रात्री झालेली तोडफोड ही खरं तर भीती निर्माण करणारी आहे.
हम्म
अशाच प्रकारे म्हणजे Pune पोलिसांचा जर रेशो पाहिला तर आठवड्याला एक तोडफोड पुण्यामध्ये होते आहे, वाहनाची तोडफोड होते आहे, सर्वसामान्यांचं नुकसान होते आणि भीती निर्माण होते आहे.
हम्म
त्याच्या पहिल्या दिवशीच हडपसर भागामध्ये साडेसतरा नळीमध्ये गाड्यांची तोडफोड झाली, दहशत माजवली. विशेष म्हणजे कोयत्याचा वापर केला गेला. अशाच प्रकारे आठवड्यातून दोन ते चार तोडफोडीच्या घटना घडतात, मात्र Pune पोलिसांकडून यावर ठोस अशी काही उपाययोजना होत नाही, कडक कारवाई होत नाही आणि या तोडफोडीमध्ये सातत्याने जे अगोदर गुन्हेगार आहेत ते सहभागी असल्याचं पाहायला मिळते, जे जेलमधून सुटून आलेले आहेत किंवा जामीनवर बाहेर आलेले आहेत. त्यामुळे गुन्हेगारावर सुद्धा Pune पोलिसांचा वचक राहिलेला नाही.
हम्म
त्यामुळे आता Pune पोलिसांनी यावर कडक कारवाई करणं गरजेचं आहे, कारण मध्यवर्ती भागामध्ये अशा प्रकारची दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो गुंडाकडून सातत्याने होतोय आणि Pune पोलिसांना त्यांची भीती राहिली नसल्याचं तरी आता पाहायला मिळते.
हम्म हम्म
रिद्धी.
जी बालाजी, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.